हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ आहे. कुठून बोलता आपण?
हा, मी अंधेरीवरून.
बरं, आपल्याला नाव सांगायचं आहे?
अं, मी रश्मी बोलते, अंधेरीवरून, जाधव.
हं. ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला ताई अनुभव शेअर करायचा आहे.
हो, मला अजितदादांचं.
कोणत्या दादांचा अनुभव शेअर करायचा आहे आपल्याला?
सॉरी,
कोणत्या दादांचा अनुभव शेअर करणार आहात?
अजितदादांचा.
ठीक आहे, ठीक आहे. काय अनुभव आला ताई?
गेल्या वर्षी तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस भाऊबीज होती आणि माझ्या सासरी खूप प्रॉब्लेम झाला होता.
बर. हं.
मी माहेरी आले होते.
हं.
दादांनी भाऊबीजेची अशी काही सेवा दिली ना की मी त्यांनी मला शंकराच्या पिंडीवर मध आणि एक लोटा जल, गाईला चारा घालायचा, हे सगळं सेवा वगैरे सगळं दिलं होतं.
हं.
आणि माझा संसार, माझे मिस्टर आणि ॲक्च्युली माझ्या सासरी प्रॉब्लेम झालेला, भांडणं वगैरे झालेली.
कशासाठी दिले पण?
मला मिस्टर माझे मंगळसूत्र मागायला आले होते रात्री.
हां, आलं लक्षात माझ्या, बरोबर आहे.
आणि हा
आला, आलं लक्षात माझ्या. आपली चर्चा झाली होती.
ते नाही, दादांसोबत झाली होती ताई.
बोला.
हां, तर मग दादांना मी सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झाला, पण दादांच्या सेवेमुळे तीन नोव्हेंबरला भाऊ भाऊबीज असताना भाऊबीजेची सेवा अशी काही दिली त्यांनी की मी सासरी मला परत घेतलं.
बर.
आणि बरोबर सोळा नोव्हेंबर नंतर मी प्रेग्नेंट राहिले. आणि ते पण ते हा आणि दादांना मी खरं सांगते, ते पण दादांनी सेवा सांगितली.
काय सांगताय? छान सांगताय ताई.
दादांना म्हटलं, दादा माझा संसार मार्गी लागला पाहिजे.
बर.
भाऊबीजेचं सेवा देऊन भाऊबीज झाल्यानंतर मी घरी गेले. बरोबर दादांना मी सांगितलं, दादा मला बाळ राहिलं पाहिजे, तर म्हणजे सासूबाईंसारख्या हे करतात, आता लग्नाला वर्ष झालं, मूल नाहीये, कसं काय करायचं.
हां हां हां
दादांनी मला तीन मूठ गहू असतं ना ते शंकराच्या पिंडीवर व्हायला सांगितलं आणि बोलले की हो हो हो.
हां. बर, मुलासाठी मुलासाठी सांगितलं ना?
मी ते नित्य नियमाने करत होते. आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार म्हणजे ती त्याच महिन्यामध्ये वीस तारखेनंतर मी प्रेग्नेंट राहिली.
बर. बर.
वीस तारखेनंतर सासूबाई मला घेऊन गेल्या हॉस्पिटलमध्ये.
हां
तर सांगितलं की ही गरोदर आहे म्हणून. तर तोच तसाच फोन मी दादांना केला, दादा मला असं असं आहे.
हां. बर.
तर मी नंतर काय झालं, हॉस्पिटलमध्ये चेकअप वगैरे केले सगळं, तर बाबूला हार्टबीट्स नव्हते. तेव्हा मी दादांशी कॉन्टॅक्ट केला, दादा माझ्या बाळाला हार्टबीट नाही आहेत, रिपोर्ट्समध्ये असं दाखवत आहे.
बर. बर.
दादा म्हणाले काही काळजी करू नको, त्याला लगेच हार्टबीट्स येतील, नेक्स्ट रिपोर्ट काढशील ना तू, हार्टबीट्स.
हां.
दुसरा रिपोर्ट काढला, बाबूला हार्टबीट्स आले.
छान छान. हां.
<laughs> ते झालं. आणि दादांनी मला कंटिन्यू सेवा करायला सांगितली, मधाची, पाणी, लो एक लोटा जल, गाईला खाऊ घालायचं.
बर.
मला आठवा गुरु होता.
बर.
या आठव्या गुरुमुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला. जो आणि गुरु आणि राहू आणि केतूची दशा पण चालू होती माझ्या पत्रिकेमध्ये.
बर.
आठवा गुरु आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो <laughs> पत्रिकेतला, असं माहिती नव्हतं, हे दादांनी सांगितलं.
बर. बर. हा.
म्हणजे सगळं इकडचं तिकडे, म्हणजे गैरसमज, भांडणं, म्हणजे हेवे दावे, माझा संसार अक्षरशः डिवोर्स पर्यंत जाऊन पोहोचला होता.
हं. बर.
<laughs> डिवोर्सचा संसार भाऊबीजेच्या दिवशी सासरी गेले, ते पंधरा दिवसांनी प्रेग्नेंट राहिले, बाळाला हार्टबीट झाले.
बर. बर.
सातव्या महिन्यापर्यंत सेवा करायला सांगितली मला दादांनी.
मला एक सांगा ताई, दादांच्या कॉन्टॅक्ट मध्ये तुम्ही केव्हा आला?
की दादांच्या कॉन्टॅक्टमध्ये मी जवळजवळ दोन तीन महिने अगोदर, नोव्हेंबरच्या दोन तीन महिने अगोदर, दोन महिन्यातच मला अनुभव आला.
हा. त्या अगोदर.
जेव्हा माझा संसार म्हणजे इतर तितर झाला होता, म्हणजे काहीच कशाचा कशाला ताळमेळ नव्हता, तेव्हा मी ते ग्रुपमधून नंबर घेतला, दादांनी मला ऍड केलं.
हा हा. बर.
मी एवढ्या कळकळीने सगळ्या गोष्टींसाठी एवढे फोन करायची, एवढे फोन करायची, बाप रे, प्रत्येक गोष्टी नाही उचलायचे दादा, खरं सांगते, दादा उचलत होते फोन आणि प्रत्येक गोष्टीत एवढं गायडन्स पण करत होते, सांगत होते, मार्गदर्शन करा, हे करा, ते करा, सगळं करत होते.
हा. दादा पण उचलत नव्हते. बर. बर.
त्यांनी जे जे सांगितलं
यासाठी काही हवन वगैरे केला होता का?
नाही, सेवा केली होती फक्त.
बर.
आणि आता असं झालं, सातव्या महिन्यापर्यंत दादांनी मला सांगितलं सेवा करा, सातव्या महिन्यानंतर सेवा करू नका.
बर.
तिथपर्यंत मी व्यवस्थित नित्य नियमाने जसा त्यांनी क्रम दिला त्याप्रमाणे मी शंकराला जात होते आणि मध वाहत होते, नंतर गहू वाहत होते, सगळं सगळं जेवढं जेवढं काय काय दिलं ना त्यांनी सांगितलं तेवढं मी सगळं करत होते नित्य नियमाने.
बर. हं, हं, हं,
गाईला चारा पिठाचा गोळा करून खायला घालायचा, तिने आपले हात चाटले पाहिजे, तळवे म्हणजे हे तळवा हाताचा तो चाटला पाहिजे, ते मी करत होते, सगळं करत होते.
हं. बर.
आणि सातव्या महिन्यानंतर सेवा बंद केली. आज मला नागपंचमीला एकोणतीस जुलैला मुलगा झाला.
किती छान ताई.
<laughs>
खरंच जो क्रम सांगितला ना, जसं हिऱ्याच्या अंगठीला सोन्याचं कोंदण असतं ना, तशा पद्धतीने तुमच्या जीवनात बदल घडत गेले.
हा, बदल घडला माझा संसार.
बघा ना, दादाच्या संपर्कात आला, दादांनी तुम्हाला सेवा दिली. पहिली सेवा कोणती दिली?
पहिला मला सांगितलं, दररोज आठवा गुरु होता पत्रिकेमध्ये, काय सांगितलं, मध म्हणजे संसारात माहेरी होते.
हा. तेव्हा माहेरी होता की सासरी?
मला मिस्टर इथे सोडून, मला सोडून दिलं इथे, माहेरी वरून सासरी मी भाऊबीजेच्या दिवशी दिली गेले, म्हणजे भाऊबीजेची केवढी मोठी भेट माझ्या पदरात पडली.
बर. हं. हम्म, हम्म. भेट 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 दादानी भेट दिली तुम्हाला. दादा बहिणींच्यावर खूप प्रेम करतात हो.
भाऊ दादा ऐका सांगून, आणि भाऊबीज झाल्यानंतर मी दादांच्या मागे लागले, दादा मला वर्ष होत आलं लग्नाला, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला माझं लग्न झालं गेल्या गेल्या वर्षी, आणि नोव्हेंबर महिना म्हटल्यावर ऑलमोस्ट वर्ष लग्नाला होतच आलेलं माझ्या.
ठीक. हा. हो हो.
तर माझ्या सासूबाई माझ्या मागे लागलेला, बाळ राहिलं पाहिजे, बाळ राहिलं पाहिजे. दादांना मी सांगितलं.
वर्षाच्या.
हो, वर्षाच्या आतच पाळणा राहिला मला.
हां. हम्म, हम्म.
आणि दादांनी सांगितलं.
नशीबवान तुम्ही, नशीबवान, नशीबवान तुम्ही.
हा, दादांच्या आशीर्वादामुळे, बाकी काहीही नाही.
हो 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 हो.
फक्त माणसांनी ना त्यांनी जे सांगतात ना त्याच्यावर विश्वास ठेवून सगळं नियमित केलं ना तर पदरात चांगलंच फळ पडेल, एवढंच मी तुम्हाला सांगते.
पुन्हा एकदा ताई मला सांगा, मुलासाठी सेवा कोणती केली?
तीन मूठ गहू शंकराच्या पिंडीवर व्हायचं, ही सेवा मी नित्यनेमाने करत होते.
हम्म. फक्त तीन मूठ गहूच वाहिला.
हो, ते पण मुठी अशी व्हायची, दादा इमेजमध्ये पाठवलेलं दादांनी कशी मुठीने पाठवायचं ते जे व्हायचं त्याच्यावरती मी नित्य नियमाने करत होते.
हां हां. हम्म.
पण तीन नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबर मध्ये पंधरा वीस दिवसाचा गॅप आहे आणि मला लगेच म्हणजे मी प्रेग्नंट राहिले.
हम्म. हां. मणिकांचन योग म्हणतात ताई याला, मणिकांचन योग म्हणतात.
काय म्हणतात?
क्वचितच एखाद्याला असा योग जुळून येतो, तो तुमच्या जीवनात आला.
आणि
माहेरातून तुम्ही सासरी आला, लगेच प्रेग्नन्सी आली, मुला मुलाचे हार्टबीट वाढले.
हो बरोबर.
म्हणजे एका पाठोपाठ एका पाठोपाठ तुमच्यावर संकट येत गेली, पण दादांनी सेवा देत गेले.
हो, पण मी त्याच्यावर विश्वास ठेवून
बहिणीवरचं प्रेम म्हणतात याला, लक्षात घ्या. तुम्हाला भाऊबीज चांगली मिळालेली आहे ताई.
हो, मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. आणि तुम्हाला सांगू, आता मी हॉस्पिटलमधून मला माझं सीझर झालं, म्हणजे सिच्युएशन जरा मी वीक आहे ना, म्हणजे तब्येत माझी एकदम डाऊन होती.
हम्म.
तर डॉक्टरांनी मला डिस्चार्ज कधी देतात आणि मी कधी दादांना फोन करते आणि सांगते की दादा तुम, आणि मला त्यांनी एवढं पण सांगितलेलं की तुम्हाला बाळ होईल आणि त्या बाळाच्या बारशाच्या नामकरण विधीसाठी मी तुम्हाला पुण्यावरून पिंपरीवरून अंधेरीला येईन, तुमच्या सासूबाईंना सांगा.
बर. हम्म. छान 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 छान. घेऊन जा, अवश्य घेऊन जा. जिथे दादा येतील.
आणि ही गोष्ट मी ही गोष्ट लक्षात ठेवली प्रॉपर.
हां हां.
आणि मी त्यांना आज फोन केला, काल डिस्चार्ज दिला ना मला हॉस्पिटलमधून.
किती दिवस झाले ते?
मी एकोणतीस जुलैला मुलगा झाला,
छान छान छान.
सकाळी झाला. आणि नागपंचमी होती, म्हणजे श्रावण श्रावण चालू झाला.
हो हो. हां. बर, हो बरोबर आहे.
हा सकाळी. आणि मग हॉस्पिटल हॉस्पिटलमधून कधी डिस्चार्ज देत आहेत आणि मी कधी फोन करते, कारण सिच्युएशन हॉस्पिटलमध्ये फोन करण्यासारखी नव्हतीच माझी.
हो.
तर हां, आता मी त्यांना फोन केला तर लगेच एका सेकंदात दादांनी माझा कॉल उचलला.
नव्हते नव्हते.
आणि मी दादांना सांगितलं, दादा असं असं मी अंधेरीवरून बोलते, तुम्ही मला अशी अशी सेवा दिली होती, ह्याचं फळ बघा, आज मला नागपंचमीला मुलगा झाला. दादा म्हणतात कसा प्रवास कुठून सुरू झालेला कुठपर्यंत आला.
किती छान ताई.
आणि मी दादांना आता एवढं
लगेच म्हणजे कसं आहे, झटपट झालं तुमचं सगळं, पटापट होत गेलं, त्यामुळे तुम्हाला इतका आनंद झालेला. तुमचा ऐकून आता आम्हाला पण खूप आनंद झालाय.
की सांगू नाही शकत. तर मी तर म्हणेन ना, ज्यांनी कोणी असं असं दादा जे सांगतात ना त्यांनी नित्यनेमाने करा.
नाही, मला एक सांगा ताई, तुम्ही आता जो तुम्ही अनुभव शेअर केला, इतर महिलांच्यासाठी, ग्रुपवर महिलाही आहेत आणि पुरुष आहेत, यांना तुम्ही दादांच्या विषयी काय सांगाल?
बरं.
दादा दत्ताचं रूप आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे सगळं काही ठीक होऊ शकतं, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मी याच्यात काहीच शंका घेऊ शकत नाही. आणि इतर सगळ्यांना सांगते, ते जे सेवा देतात, ते जे सांगतात, ते विश्वास ठेवून करा, त्याचं फळ आयुष्यात आपल्याला चांगलंच मिळेल. आणि हे फळ तर मला त्यांच्या आशीर्वादाने मिळालं. आज माझं बाळ व्यवस्थित आहे. फक्त काय झालं माहितीये का, त्याला ते इंजेक्शन दिलं ना डॉक्टरांनी डिस्चार्ज देताना, तर थोडंसं ना डोळ्यावर डोळे पिवळे दिसतात, स्किन.
हं. हं. हं.
तर ते म्हणाले की त्याला हां
हं. कावीळ असते लहान मुलांना. लहान मुलांना सर्रास लहानपणी कावीळच असते जन्मात.
हां तर मी दादांना सांगितलं, दादा असं असं बोलतोय. दादा बोलले काही होणार नाही तुझ्या बाळाला, ते सगळं व्यवस्थित असेल, काही काळजी करू नको.
बहिणीच्या पाठीमागे भाऊ आहे म्हटल्यावर काय होणार ताई? काय काळजी करताय?
काय म्हटलं? काय?
बहिणीच्या मागे भाऊ आहे, का काळजी करताय तुम्ही?
हा, मला विश्वास आहे ना, त्यांनी सांगितलं ना की सगळं व्यवस्थित होणार.
हो.
तर ते म्हणाले डॉक्टरला दाखवा. डॉक्टरला तर कन्सर्न करतच आहे, पण दादांना म्हटलं माझ्या बाळाला उदंड आयुष्य असू दे, त्याचं सगळं त्या आयुष्यात चांगलं होऊ दे आणि तो काय बोलतात त्याचं शिक्षण सगळं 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 व्यवस्थित होऊ दे, एवढीच माझी इच्छा आहे, बाकी माझी काही इच्छा नाही.
हां. ठीक आहे, दादांच्या जबाबदारीत सगळं सोडून द्या तुमचं बाळ. आता दादा बघतील काय करायचं ते. तुम्ही आता इतका तुम्हाला आनंद झालाय ना, तर मला सुद्धा आता खूप झालेलं आहे, सगळ्यालाच आता आम्हाला झालेला आहे.
हा.
थोडक्यात तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो ते खूप छान तुम्ही सांगितला अनुभव. असा अनुभव हा पहिल्यांदाच आम्ही घेतोय, लक्षात घ्या.
आणि हो, आणि मी तुम्हाला खरं सांगू ताई, संसार कुठे होता, म्हणजे जो आपण एक प्रवास म्हणतो ना, कुठून कुठे थांबला होता, कुठे सुरू झाला आणि कुठे येऊन आता आहे, याचा जे सिक्वेन्स आहे ना, जे जे एका पाठोपाठ एक, ह्या गोष्टी खूप बघण्यासारख्या आहेत.
बरोबर. हो, बरोबर आहे.
म्हणजे
खरो खरोखर छान आहे. तुमची गती मंदावलेली असताना त्याला पुन्हा दादांनी वेग दिला आणि आता गाडी रुळावर आलेली आहे, लक्षात घ्या.
आणि हा आणि हा तर फक्त माझं दादांकडे एवढंच, मी आता दादांना एवढं म्हणाले, यापुढेही काही सेवा करायची असेल ना तर तुम्ही मला सांगा, मी ती नित्यनियमाने करेन. अजून माझ्या बाळाची पाचवी नाही झालेली आहे, कारण सुवेल सुतक आला आम्हाला, तर कदाचित सोमवार किंवा मंगळवारी बाबूची पाचवी करणार आहोत आम्ही.
हो हो. बर. हो.
तर दादांना मी आठवण केली, दादा पाचवी झाली ना आणि आता बारसं आहे, ज्या दिवशी तारीख ठरेल त्या दिवशी मी तुम्हाला निमंत्रण पाठवणार आणि तुम्हाला पुण्यावरून अंधेरीला यायचंय.
बर. पाठवा पाठवा. ठीक आहे ठीक आहे. येतील दादा, काळजी करू नका, येतील येतील.
हा दादांनी नाही, त्यांनी मला सांगितलंय, तू तुझ्या बाळाच्या नामकरण विधीसाठी मी अंधेरीला येणार, एवढं वचन दिलंय त्यांनी मला.
हो हो. देणार, वचन पूर्ण करतात ते.
आणि तुमच्या आणि ते म्हणाले तुमच्या सासूबाईंना हा निरोप द्या की ते पुण्यावरून इकडे येणार माझ्या बाळाचं नाव.
काही हो. घरच्या लोकांचं मत काय झालं दादांशी बद्दल, दादांच्या बद्दल?
कोणाचं त्या गोष्टींकडे आम्ही इग्नोरचा पाडा मारलेला आहे.
घरचे
मला त्या गोष्टींशी, कारण आपल्याला जे चांगलं वाटतं, आपल्या आयुष्यात जे चांगलं आहे आणि आपल्यासाठी जे योग्य आहे तेच सल्ला दादा देतात.
हो बर.
त्याच्यावर विश्वास ठेवून जर काम केलं
हो.
हं.
सेवा केलीत आणि ते जे सांगतात ते केलं तर खरंच आयुष्यात चांगलंच होईल. मला तो अनुभव आलेला आहे आणि ह्या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे.
बरोबर.
आता दादांनी सांगितलं हवन करायचं आहे बाबूच्या नावाने, पण त्यांचं नाव नाही ठेवलं पण चालेल बोलले.
विश्वास महत्वाचा असतो. हो हो हो.
तर मी त्यांना सांगितलं ते हवन करा म्हणून.
ठीक आहे ठीक आहे.
हां
ते पाचवी होऊ दे तुमची, किंवा नामकरण झाल्यानंतर तुम्ही हवन करा.
हां.
दादा सांगतात तसे करा.
नाही दादा म्हणाले आज संध्याकाळी करायला काय हरकत मी हो म्हणाले त्यांना.
हो करा करा. ठीक आहे ताई. जसे जसे दादा सांगतात त्या मार्गाने तुम्ही जा.
हां. आणि ताई तुम्हाला एक खरं सांगू ना, असं विश्वासच बसत नाहीये की एकेकाळी माझा संसार डिवोर्स पर्यंत जाऊन पोहोचला होता.
हं. बघा ना, आयुष्यालाच कलाटणी मिळाली तुमच्या
आणि आज म्हणजे हा म्हणजे डिवोर्स डिवोर्स होणार होता माझा.
दादा.
अक्षरशः माझा नवरा मला डिवोर्सचे पेपर पाठवणार होता.
आता काय मत आहे नवऱ्याचं?
आता सगळं दादांच्या कृपेने सगळं वेगळंच आहे चरित्र.
आहेत ना, सुखी आहेत ना, हसत खेळत आहात ना?
हो, सासूबाई खुश आहेत, सासरे खुश आहेत. सासरे नाही आहेत मला, मिस्टर खुश आहेत, माझी आई खुश आहे, माझा भाऊ खुश आहे.
हं.
इव्हन तुम्हाला सांगू माझी नणंद, त्यांची मुलं, त्यांची जी सासरची फॅमिली सगळी माझी मा
काही आयुष्यामध्ये हेच मिळवायचं असतं, आपली माणसं ही आपल्या जवळच असली पाहिजेत, यातच आपलं सुख असतं.
हा बरोबर. मी दादांना आता हेच सांगितलं, आता जो माझा संसार आहे ना हा असा सुरळीत मार्गी यापुढेही असंच राहू दे आणि माझ्या बाळावर तुमचा कायमचा आशीर्वाद असू दे.
बरोबर. हो
त्याच्या आयुष्यात त्याच्या आयुष्यात सगळं चांगलं होऊ दे, त्याचं शिक्षण, त्याचं जे काही म्हणजे त्याच्या बाबतीतलं जे काही चांगलं आहे ते सगळं व्यवस्थित होऊ दे. बाकी माझी काय इच्छा नाही. त्याचं सगळं व्यवस्थित झालं ना मग मला बोलतो ना गंगेत घोडं न्हालं.
हो हो. नाही आता गंगेत घोडं न्हालेलंच ताई. संसार सुखानं झाला, बाळ पण झालं तुम्हाला, सासू सासरे खुश आहे, नवरा खुश आहे, बाळ झालं, गंगेत घोडं न्हालेलंच आहे आता.
काहीच नाही. दादांच्या कृपेने, दादांच्या कृपेने, दादांच्या कृपेने, दादांच्या कृपेने.
हो हो हो.
तर हो.
दादांचा आशीर्वाद असा तुमच्या पाठीशी राहू ताई. आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो.
हा.
श्री.